उन्हाळ्यात सुपरफूड यादीत कांद्याचा समावेश करायला हवा. आयुर्वेदात ते शरीराला थंड ठेवण्यास मदत करते असे म्हटले जाते. कांदा कडक उन्हात आणि तीव्र उष्णतेमुळे शरीराला हायड्रेट ठेवण्यास मदत करतो, कारण त्यात पाण्याचे प्रमाण जास्त असते. कांदा सामान्यतः जेवणाचा रस्सा बनवण्यासाठी, मसाला बनवण्यासाठी आणि सॅलड म्हणून वापरला जातो. कांदा अनेक आवश्यक पोषक तत्वांनी समृद्ध आहे आणि आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. फ्रंटियरच्या जर्मन पब्लिशिंग प्लॅटफॉर्ममध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार कांद्यामध्ये कर्करोगविरोधी, बुरशीविरोधी, लठ्ठपणाविरोधी, बॅक्टेरियाविरोधी, दाहविरोधी आणि मधुमेहविरोधी गुणधर्म आहेत. एवढेच नाही तर कांद्यामध्ये हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी संरक्षणात्मक, न्यूरो संरक्षणात्मक असे अनेक गुणधर्म आहेत. एकंदरीत कांदा आपल्या एकूण आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. युनायटेड स्टेट्स डिपार्टमेंट ऑफ ॲग्रीकल्चरनुसार कांद्यामध्ये व्हिटॅमिन B6 आणि फोलेट तसेच पोटॅशियम, फायबर, मॅग्नेशियम आणि मॅंगनीज यासारखे अनेक खनिजे असतात, जे आरोग्यासाठी रामबाण उपाय मानतात. कांद्यामध्ये असलेले व्हिटॅमिन सी आणि फ्लेव्होनॉइड्स सारखे अँटीऑक्सिडंट शरीराला मुक्त रॅडिकलपासून वाचवतात. या मुक्त रॅडिकल्समुळे शरीरात जळजळ आणि अनेक आजार दूर ठेवतो. कांद्यामध्ये सल्फर आणि न्यूरोटिन नावाचे अँटीऑक्सिडंट असतात, जे रक्तातील साखर आणि कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित करतात. कांद्यामध्ये असलेले पोटॅशियम रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत करते. कांद्यामध्ये मुबलक प्रमाणात फायबर असते, जे पचनसंस्था मजबूत ठेवण्यास मदत करत असतं. या प्रोबायोटिक असतात, जे आतड्यामध्ये चांगले बॅक्टेरिया वाढवतात, त्यामुळे पचन प्रक्रिया सुधारते. कांद्यामध्ये बॅक्टेरिया वाढीस प्रतिबंध करणारे पदार्थ आणि अँटीव्हायरल गुणधर्म असतात, जे शरीराचे बॅक्टेरिया आणि विषाणूपासून संरक्षण करतात. विशेषतः सर्दी, खोकला आणि घसा खवखवणे यासारख्या समस्यांमध्ये आराम देते. याशिवाय कांद्यामध्ये असलेले कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस सारखी खनिजे हाडे मजबूत करतात. व्हिटॅमिन सी आणि सिलिका त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर आहेत. हे काळे डाग, सुरकुत्या आणि मुरूम टाळण्यास मदत करते. उन्हाळ्यात कांदा खाल्ल्याने घाम कमी होतो, कारण त्यामुळे शरीरात तापमान संतुलित राखण्यास मदत होते. कांद्यामध्ये थंडावा देणारा प्रभाव असतो, जो शरीराला आतून थंड ठेवण्यास मदत करतो. कांद्यामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, जे शरीराला हायड्रेट ठेवण्यास.